भारतीय प्रजासत्ताकाच्या अर्थसंकल्पाचे Anvayarth अशा बोजड शब्दांनी भरलेलं वाक्य जर मी तुम्हाला सांगितलं तर दोनच गोष्टी होतील. एकतर तुम्ही ती गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न कराल किंवा तुम्ही म्हणाल, सोडा ना यारो, आधीच काही कमी टेन्शन आहे का? बरोबर आहे. इतक्या ताणतणावाच्या आयुष्यात मनुष्य प्राणी सोप्या गोष्टी शोधत असतो. त्याला अत्यंत किचकट प्रश्नांची सोपी उत्तरं पाहिजे असतात. आपण गरीब आहोत कारण समोरचा आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत आहे असं सोपं उत्तर. सत्ताधाऱ्यांनी गुन्हा केला तरी त्यांना माफी असते हे असं समजणं म्हणजे सोपं उत्तर. आपण बेरोजगार आहोत कारण परप्रांतीय येऊन इथं रोजगार मिळवतात असं मानून चालणं म्हणजे सोपं उत्तर. मग तुम्ही सांगा, जर अर्थशास्त्रातल्या चार शब्दांनीच आपल्याला तणाव येत असेल तर आपलं अर्थशास्त्र नेमकं सुधरेल तरी कसं? आपलं आर्थिक गणित हे एक विज्ञान आहे आणि विज्ञान सोपं नसतं, त्याला मेहनत लागते आणि नेमकी दिशा देखील लागते. आता हे बरोबर आहे की नाही हे तुम्हीच मला सांगा. आपण आज भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत, करत आहोत. संविधान का अमृत महोत्सव या टॅगलाईन खाली देशभरात इव्हेंट साजऱ्या होत आहेत आणि त्याच जोडीला 3 ते 4 दिवसात याच प्रजासत्ताक भारताचा केंद्रीय अर्थसंकल्प देखील सादर केला जाणार आहे. असे सगळे संयोग जुळून आलेले आहेत या आठवड्यामध्ये. आपण प्रजासत्ताक दिन तर उत्साहात साजरा करूच. तो साजरा करताना सत्यनारायण घालू, देशभक्तीची गाणी वाजवू, स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करू, बरंच काही करू. फक्त संविधानाचा गौरव साजरा करताना नेमकं संविधान बाजूला ठेवूनच हा उत्सव साजरा करत बसण्याची आपली जुनी खोड परत एकदा रिपीट करत राहू. का? तर आपल्याला सोपं उत्तर हवंय आणि नेमकी दिशा देखील आपल्याला ठाऊक नसते. अगदी तसंच वर्तन आपण केंद्रीय अर्थसंकल्पाच्या बाबतीत करत असतो. केंद्रीय अर्थसंकल्प आता नेमक्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. आता हलवा बनवण्याचा व्हिडिओ समोर येईल, त्यावर वाद होईल. दुसऱ्या बाजूला येत्या अर्थसंकल्पात काय असेल किंवा काय असले पाहिजे यावर घमासान चर्चा होतील टीव्हीवर. प्राईम टाईमच्या डिबेटमध्ये याची रांग लागलेली असेल. मग Budget सादर होईल आणि ते सादर झाल्यानंतर बजेटच्या तरतुदींवर चर्चा पुन्हा त्याच पद्धतीने घडून येण्याचा वार्षिक उपक्रम आता सेट झालेला आहे. तीच तीच माणसं, तीच तीच परिभाषा, तोच प्रिंट मीडिया, तेच ते रंगवलेले मथळे आणि तेच इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये तेच तेच कर्णकर्कश आवाज काढणारे तेच तेच चेहरे, हे सगळे लोक मिळून देशातील गोरगरिबांच्या कल्याणासाठी ज्या काही योजना आखलेल्या असतात त्या योजनांवर बोलताना केला जाणारा टोकॅनिझम सादर करतील. टोकॅनिझम माहिती आहे काय असतं? टोकॅनिझम म्हणजे एखाद्या गोष्टीवर नुसतं सिम्बॉलिक चर्चा करत राहणं. म्हणजे कसं, एखादी जुनीच योजना पण तिला नवीन नाव देऊन सर्वांसमोर आणणं आणि त्याची तुफान वाहवाही करत बसणं. आपल्या नेत्याला त्या योजनेच्या आडून देवत्व बहाल करणाऱ्या भाटांची मांदियाळी जो आकांड तांडव मीडियामध्ये करत असते ना, त्यालाच टोकॅनिझम म्हणतात. उदाहरण म्हणून सांगतो, महात्मा फुले जन आरोग्य योजना कुणाला ठाऊक नसेल? सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण आधी या योजनेचं नाव होतं राजीव गांधी योजना. मोदी आले आणि त्यांनी या योजनेचं नाव बदलून टाकलं. म्हणजे आधीच्या बाटलीतून दारू काढून नव्या बाटलीत ओतली आणि त्याचं लेबल चेंज करून टाकलं की झालं. आपणही ते आनंदाने स्वीकारलं. आपण त्यामागचा चालूपणा कधीच लक्षात घेत नाही, कारण आपल्याला सोपी उत्तर पाहिजे असतात. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण थेट चर्चा करणार आहोत की प्रजासत्ताक देशातल्या नागरिकाने नेमकं अर्थसंकल्पाचं विश्लेषण कसं केलं पाहिजे या महत्त्वाच्या विषयावर, कारण हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि हा विषय कोणासाठी महत्त्वाचा आहे बरं? डोळ्यातली स्वप्ने झिजवली गेलेले बेरोजगार, छान संसारांची मुले जन्माला घालून त्यांना वाढवण्याची स्वप्ने कुस्करून टाकलेल्या सर्व युवक युवतींसाठी, राब राब राबून वर्षानुवर्षे आतबट्ट्याची शेती करायला लागणारे शेतकरी, रोजगार नाही मिळत म्हणून स्वतःच्या हिमतीवर 24 तास राबण्याची धमक ठेवणारे ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब सूक्ष्म छोटे धंदे व्यवसाय सुरू करणारे सर्व श्रमिक लोक, ज्यांची संख्या आपल्या देशात 60 कोटींच्या घरात आहे, या सगळ्यांसाठी हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. काय होतं यांचं? काय होतं यांच्या स्वप्नांचं? काहीतरी करून दाखवण्याच्या स्पिरिटचं नंतर यांचं काय होत असेल? याच समाजाच्या अर्थघटकात आत्महत्या करणाऱ्यांचं प्रमाण का म्हणून मोठे आहे? आत्महत्या केल्यावर ते या दुष्टचक्रातून सुटतात बिचारे आणि शासनाची देखील सुटका करून टाकतात. पण जे जिवंत राहतात ते मात्र नॉन परफॉर्मिंग ह्युमन ॲसेट्स म्हणून आयुष्य जगत राहतात. म्हणून प्रजासत्ताकाचे Anvayarth शोधताना आपल्याला या गोष्टींवर डोळसपणे पाहण्याशिवाय पर्यायच नाही. नमस्कार दोस्तो, मी वैभव छाया. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी गेल्या आठवड्यापासून आपल्या यूट्यूब चॅनलवर एक नवीन सदर चालू केलेलं आहे आणि त्या सदराचं नाव आहे Anvayarth. आता अन्वयार्थच का, तर ते तुम्हाला पुन्हा एकदा विस्ताराने सांगतो. सोशल मीडियावरचे ॲक्टिव्ह रीडर म्हणजे जे रेग्युलर बेसिसवर वाचकाची भूमिका अदा करतायत ना, अशा कोणत्याही माणसाला संजीव चांदोरकर सरांचं Anvayarth हे सदर ठाऊक नाही असं होणार नाही. त्यात संजीव चांदोरकर सर आपल्या रोजच्या सामाजिक आणि आर्थिक व्यवहारातील किचकट गणितांना सर्वसमावेशक अशा सोप्या भाषेत समजावून सांगतात. म्हणून म्हटलं, हे आर्थिक साक्षरतेचे Anvayarth आणि आर्थिक विषयाशी संबंधित पत्रकारितेचं किंवा विश्लेषणाचा परीघ वाढावा आणि तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी सरांच्या Anvayarth या सदराचा व्हिडिओ रूपांतरण करण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न असेल. यात संजीव चांदोरकर सरांनी मांडलेल्या वेगवेगळ्या विषयांचं कंपायलेशन असेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मला कळवा की हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला. पण तत्पूर्वी नेहमीचं आपुलकीचं आव्हान, हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि मित्रपरिवारालाही पाठवा. आणि जर का तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडत असेल तर तुम्ही आम्हाला आर्थिक सहकार्य देखील करू शकता. या आर्थिक सहकार्यामुळे मी अधिकाधिक ताकदीनं नवनवीन कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येऊ शकेल. जे मेनस्ट्रीम मीडियात दाखवलं अथवा बोललं जात नाही ते सर्व इथं मी बोलतोय आणि त्याचाच एक अल्पसा मोबदला म्हणून आर्थिक गुंतवणुकीचं आवाहन करतोय. असो, आपण आज सर्वांच्या सहकार्याच्या अपेक्षेसह सुरू करूयात आजच्या विषयाला.
जेव्हा केव्हा अर्थसंकल्प सादर होतो तेव्हा अर्थमंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, कॅबिनेट मंत्री, एकूणच सत्ताधारी पक्ष आणि त्यांचे प्रवक्ते सर्वात जास्त भर कशावर देतात माहिती आहे का? तर त्यांचा सर्वात जास्त भर असतो की पहा, आम्ही आम जनतेच्या म्हणजे सामान्य नागरिकांसाठी असलेल्या कल्याणकारी योजनांवर ढेरो तरतुदी केल्या आहेत यावर. कारण त्यांना एक गोष्ट पक्की ठाऊक असते आणि ती म्हणजे आज हे सत्ताधारी लोक ज्या सत्तेच्या पदावर विराजमान आहेत त्या ठिकाणी ते लोक मतदारांच्या आणि नागरिकांच्या जीवावरच तिथं पोचलेले असतात. त्यासोबत प्रत्येक अर्थसंकल्पात ही सगळी लोकं आवर्जून सांगतात की पहा, मागच्या अर्थसंकल्पात आम्ही अमुक एका योजनेसाठी आम्ही इतकी तरतूद केली होती आणि या वर्षाच्या आर्थिक अर्थसंकल्पात आम्ही ती तरतूद दुप्पट तिप्पट केलेली आहे. ही सेम वाक्य तुम्हाला थोड्याच दिवसात ॲज it is ऐकू येतील, पण मी तुम्हाला थोडं उदाहरणासहित आणि संदर्भासहित स्पष्टीकरण देऊन सांगतो. म्हणजे पहा बरं का, एखादा प्रवक्ता किंवा मंत्री, ओके, एखाद्या पक्षाचा म्हणजे सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता किंवा मंत्री मीडियासमोर येऊन असं म्हणेल की आम्ही एखाद्या योजनेसाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद केली होती आणि त्यापैकी 900 कोटी रुपये खर्च केले गेले आहेत. तरतुदींपैकी 90% रकमेचा विनियोग केला गेलेला आहे. म्हणजे काय, तर 90% रक्कम म्हणजे किती होते, तर 900 कोटी रुपये हे आम्ही गरजवंतांवर खर्च केले आहेत असं सांगून सरकार स्वतःचीच पाठ थोपटून घेते. दुसऱ्या शब्दात योजनांचे सर्व मापदंड खर्च केलेल्या रुपयातच मोजले जातात आणि ते आपल्याला स्वीकारायला भाग पाडले जातात. आणि इथेच माझा मुद्दा आहे, आपण सरकारला तेच प्रश्न विचारतो जे प्रश्न मीडिया आपल्यासमोर ठेवते. ते असे प्रश्न असतात की ज्यामुळे सरकार कोणत्याही प्रकारे कोंडीत येत नाही आणि त्या प्रश्नांमुळे सामान्य जनता स्वतःच्या समस्यांबाबत जागरूक होत नाही. असे प्रश्न आपल्या डोक्यात जाणून बुजून टाकले जातात आणि म्हणून आपण प्रजासत्ताक राष्ट्राचे नागरिक असून सुद्धा जेव्हा केव्हा अर्थसंकल्प सादर केला जातो तेव्हा तेव्हा आपण त्या अर्थसंकल्पात स्वतःला पाहायचंच विसरून जातो. म्हणून Anvayarth असा की येऊ द्या अर्थसंकल्प, करू द्या सादर तो निर्मलाताईंना लोकसभेमध्ये, मग तुम्ही त्यांना विचारा की निर्मलाताई, तुम्ही अर्थसंकल्पात ज्या अपेक्षित लाभार्थ्यांचे विशिष्ट भौतिक प्रश्न सोडवण्यासाठी एखादी योजना आखल्याचा दावा करताय किंवा आजवर करत आले आहात, तर आम्हाला सांगा बरं की योजनेच्या माध्यमातून तुम्ही किती लाभार्थ्यांचे ते भौतिक प्रश्न समाधानकारकपणे तडीस नेलेले आहेत. त्याचा डेटा आम्हाला द्या, याचा डेटा लोकसभेत सादर करा. आम्हाला पाहायचं आहे की आमचे अर्थमंत्री खरंच काम करतायत का, देशासोबत बोलताना खरं बोलतायत का. आम्हाला पाहायचं आहे की तुम्ही ज्या योजना मांडता त्या योजनांचं यश फक्त पैशांमध्येच का मोजताय आणि ते मोजत असाल तर ते खरं आहे का. यासाठी उदाहरण म्हणून आपण त्यांना अजून पुढे जाऊन उपप्रश्न विचारले पाहिजेत आणि त्यासाठी त्यांच्या योजना, त्यांनी ज्या योजना जाहीर केल्या ना त्या योजनांचाच आधार घेतला पाहिजे. जसं की शालेय विद्यार्थ्यांसाठी मध्यान्ह भोजन योजना असेल तर मुलामुलींचा बॉडी मास रेशो मॉनिटर केला जातोय का? जर तो केला जात नसेल तर तो आधी प्राधान्याने केला गेला पाहिजे. स्त्रियांसाठीच्या ज्या योजना असतील तर स्त्रियांचं हिमोग्लोबिन वाढलंय की नाही वाढलंय हे सरकारला सांगता आलं पाहिजे. बाळंतपणादरम्यान ज्या माता दगावतात त्यांची संख्या खरंच कमी झाली आहे का हे सरकारने सांगितलं पाहिजे. कळू तरी द्या की नेमका फायदा त्या महिलांना त्या योजनांमधून होतोय की नाही होते. मुद्रा योजना असेल तर किती कर्ज वाटप झाले यापेक्षा लाभार्थ्यांच्या मासिक आमदनीत किती वाढ झाली हे सांगितलं गेलं पाहिजे. मनरेगामध्ये मानवी तास आणि किती कोटी रुपये खर्च केले गेले यांच्या जोडीला किती लोकांनी काम मागितलं होतं, जे वेतन त्यांना दिलं गेलंय त्यातून कुटुंबांची दोन वेळेची जेवणं तरी भागली आहेत काय, किती उत्पादक ॲसेट्स उभे केले गेले आहेत हे सरकारला सांगता आलं पाहिजे. पीक विमा योजनेत किती शेतकऱ्यांना कव्हर केले याच्या जोडीला किती शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीच्या किती टक्के नुकसान भरपाई मिळाली हे सरकारला सांगता आलं पाहिजे आणि आपण ते प्रश्न विचारले पाहिजेत. शेती क्षेत्रासाठी अमुक हजार कोटी रुपये खर्च झाले असं सरकार सांगतं, पण शेतकऱ्यांच्या राहणीमानात त्यामुळे किती फरक पडला ही माहिती सरकार पकडतच नाही आणि सरकार ती माहिती जनतेला देण्यासाठी स्वतःला उत्तरदायी समजत नाही आणि आपणही त्यांना अशा पद्धतीने प्रश्न विचारून कोंडीत पकडत नाही. हे तपासायचं ठरवलं तर कठीण अजिबात नाही, वाटतं तेवढं खर्चिक देखील नाही. आधुनिक संख्याशास्त्रीय फ्रेम्स, तंत्रज्ञान यांचा वापर त्यासाठी करता येईल, पण त्यासाठी आवश्यक त्या कोणत्याही यंत्रणा, कार्यप्रणाली तयारच केल्या जात नाहीत. योजनेची अंमलबजावणी करणारे मंत्री, मंत्रालय, नोकरशहाच या योजनेच्या फलश्रुतीबद्दल स्वतःच सांगत फिरतात. हे म्हणजे विद्यार्थ्याने स्वतः सेट केलेल्या, स्वतः लिहिलेल्या पेपरचं मूल्यांकन विद्यार्थ्यानं स्वतःच करून स्वतःच्या सहीने स्वतःला सर्टिफिकेट देण्यासारखं आहे. केंद्र आणि राज्य सरकारांनी आपल्या कल्याणकारी योजनांचं मूल्यमापन करण्यासाठी स्वायत्त बिगर शासकीय संस्था, ज्याला थर्ड पार्टी इन्स्पेक्शन म्हणतात, त्या नेमल्या पाहिजेत. आपण त्यासाठी सरकारला प्रश्न विचारून त्यांना धारेवर धरून ते तसं करायला भाग पाडलं पाहिजे. पण हे सत्ताधाऱ्यांना गैरसोयीचं असतं आणि सामान्य नागरिकांमधील लाभार्थ्यांना वेगळ्याच प्रश्नात त्यांनी गुंतून ठेवलं असतं. त्यामुळे आपल्याला नेमके प्रश्न विचारायचे तरी कसं हेच सुचत नाही. आता नुकतीच आलेली एक बातमी पहा. अपेक्षेप्रमाणे राज्यात घाऊक भाडेवाढ करण्यात आलेली आहे. ही भाडेवाढ कशात झाली आहे तर STच्या तिकीट दरात. निवडणुकीआधी याच STच्या तिकिटांना फ्रीमध्ये ठेवण्यात आलं होतं. जर आमचं सरकार आलं नाही तर तिकिटांचे दर वाढतील अशा जाहिराती केलेल्या महायुती सरकारने आता मतदारांच्या तोंडात धूळ घालत STची नवीन भाडेवाढ जाहीर केलेली आहे. त्यानिमित्ताने आपण फ्री बीज या संकल्पनेची जी राजकीय अर्थव्यवस्था असते ना, ती काय असते ते जरा एकदा नीट समजून घेतलं पाहिजे.
लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, तुम्हाला आवळा देऊन कोहळा काढला जाण्याची आता हळूहळू सुरुवात झालेली आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींना आधी दरमहा 1500 रुपये देण्यात आले होते. ते कायमस्वरूपी देण्याचं वचनही ह्या सरकारनं, म्हणजे जेव्हा ते निवडणुकीच्या काळात होते ना त्यावेळेला त्यांनी ते दिलेलं होतं. आता हे 1500 रुपये कुटुंब चालवण्याच्या महिन्याच्या खर्चाच्या मानाने जर पकडले ना तर ते 10% देखील नसतात. पण हीच रक्कम तुमच्या हातात पडावी म्हणून जी भाडेवाढ तुम्हाला सोसावी लागणार आहे ती तुम्हाला घर चालवण्याच्या खर्चात किमान 30 ते 35% वाढ करणारी ठरणार आहे. कळत नाही आहे का हे गणित? म्हणजे मी सांगतोय तर गणित जर कळत नसेल तर एक काम करा, पेन घ्या, कागद घ्या आणि तुम्हीच आकडेमोड करायला सुरुवात करा. तुम्हाला दिलेल्या रकमेमुळे सरकारी तिजोरीवर ताण येतो आणि लाडकी बहीण वगळता तुमच्यासाठी असणाऱ्या इतर कल्याणकारी योजनांसाठी सरकारकडे पैसे शिल्लक राहत नाहीत असं सरकारच म्हणायला लागतं. पैशांचे नवीन स्रोत उभे करण्यासाठी आम्ही करवाढ आणि दरवाढ करत आहोत असं शासन, प्रशासन, सरकार मोठमोठ्याने सांगू लागतं आणि आपण सगळेजण माना डोलावत त्याला होकार देखील देऊन बसतो. पहा, गेल्या काही दिवसात आधी वीज दरवाढ झाली आणि आता STची भाडेवाढ झालेली आहे. शाळा चालवण्यासाठी, दवाखाने चालवण्यासाठी, सरकारी हॉस्पिटल चालवण्यासाठी आता पैसे कमी पडू लागलेले आहेत. अनेक मोठ्या सरकारी दवाखान्यांमध्ये डॉक्टरांची कमतरता निर्माण झालेली आहे. नर्सिंग स्टाफ देखील उपलब्ध नाही आहे. अगदी कापूस देखील बाहेरून विकत आणायला सांगितला जातोय. शाळा, दवाखाने, हॉस्पिटलची गुणवत्ता पुरती घसरून गेलेली आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच 10 पट महाग खाजगी शाळा, खाजगी दवाखाने आणि खाजगी हॉस्पिटल यांची सेवा घेण्यासाठी भाग पाडलं जात आहे. जशी लाडकी बहीण योजना होती तशी शेतकऱ्यांनाही काही बाई रक्कम दर महिन्याला दिली जाते. पण शेतीला लागणाऱ्या खते, कीटकनाशके इत्यादींचे वाढते भाव आणि पीक हातात आल्यावर शेतमालाला मिळणारे कमी भाव यातून तुम्ही मोजत असलेल्या किमती तुम्हाला मिळणाऱ्या टोकन रकमेपेक्षा खूप जास्त आहेत. आहेत की नाहीत हे तुम्हीच मला सांगा. मग या गोष्टी आपण विचारणार कधी, कुणाला विचारणार आणि कसं विचारणार? कारण आपल्याला काही ठाऊकच नसतं. म्हणून हे सांगणं आहे की आपल्याला आपल्या देशाचा अर्थसंकल्प आपल्या दृष्टिकोनातून पाहायला शिकावं लागेल, सत्ताधाऱ्यांच्या किंवा विरोधकांच्या दृष्टिकोनातून नाही. कारण सत्ताधाऱ्यांच्या सुदैवाने आणि देशातल्या मतदारांच्या दुर्दैवाने आपल्या राज्यातल्या विरोधी पक्ष आणि त्यांचे म्होरके हे इतके जुनाट आणि मूर्ख आहेत की सरकारच्याच नीतींचा, त्यांच्या कामांचा विरोध करण्यासाठी सरकारनेच दिलेला डेटा ते वापरत असतात. सत्ताधारी पक्षाला काउंटर करायला या विरोधी नेत्यांकडे स्वतःचा डेटा, स्वतःची आकडेवारी किंवा तशी सिस्टम काहीच नसते, कधीच नसते. त्यांना सरकारी आकडेवारी घेऊन सरकारवरच टीका करायची असते.
किती शहाणे आहेत ना आपले विरोधक, ते आपण मागच्या 11 वर्षांपासून पाहतच आलेलो आहोत. आणि दुसरीकडे सत्ताधारी पक्ष तर तेल लावून कुस्तीच्या आखाड्यात उतरलेले पैलवान आहेत. ते एकतर गैरसोयीची आकडेवारी गोळा करतच नाहीत आणि गैरसोयीची वाटली तर प्रसिद्ध करत नाही आणि प्रसिद्ध केली तर त्याला मस्तपैकी स्मार्ट पॅकेजिंग करून ते प्रसिद्ध करतात, जसं जुनी दारू नव्या बाटलीत. त्यामुळे त्यांना जराही नुकसान होत नाही. हे सत्य लवकरात लवकर लोकांना कळालं तरच ते येत्या काळात येऊ घातलेल्या आर्थिक अरिष्टांपासून स्वतःला वाचवू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. अर्थव्यवस्थेच्या या स्थितीचे Anvayarth तुम्हाला काय सापडतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर तेही विचारा. मी स्वतः संजीव सरांना विनंती करून तुम्हाला तुमच्या या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी त्यांना विनंती करेन. आता आपण भेटूयात पुढच्या शनिवारी नवीन व्हिडिओसह, नवीन विषयासह, नव्या अन्वयार्थाच्या तयारीने. तोपर्यंत चॅनलवरील इतरही व्हिडिओ जरूर पहा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करा आणि आर्थिक सहकार्य करण्यासाठी इथे ज्या डिटेल्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही एकदा पाहून घ्या आणि आपण भेटूयात पुढच्या शनिवारी. धन्यवाद आणि आपणा सगळ्यांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप आनंद साजरा करा, भारतीय प्रजासत्ताकाला साजरं करा, पण हे प्रजासत्ताक साजरं करताना सत्यनारायण घालण्याचा खोटा काम करू नका. धन्यवाद. भेटूयात नवीन नवीन आठवड्यामध्ये नवीन विषयासह. धन्यवाद.